मराठा व ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून छगन भुजबळ यांनी बारामतीमधील सभेत ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यावर टीका केली होती. शरद पवार हे आरक्षणाच्या आडून महाराष्ट्र पेटवण्याचं काम करत असल्याचा गंभीर आरोपही भुजबळांनी केला होता. या टीकेनंतर 24 तास उलटत नाही तोच अवघ्या काही तासांमध्ये छगन भुजबळ शरद पवारांच्या भेटीसाठी त्यांच्या निवासस्थानी मुंबईतील सिल्व्हर ओक बंगला येथे दाखल झाले. कोणतीही पूर्वसूचना न देता भुजबळ पवारांच्या भेटीसाठी सिल्व्हर ओकवर गेले. तेथे 1.5 तास वाट पाहिल्यानंतर भुजबळांना शरद पवार यांना भेटता आलं. आरक्षणाच्या प्रश्नावरून राज्यातील वातावरण तापलं असून यामध्ये शरद पवारांनी लक्ष घालावं अशी विनंती भुजबळ यांनी यावेळी या भेटीमध्ये त्यांना केली. मात्र या भेटीमुळे राज्याच्या राजकारणात विविध चर्चांना उधाण आलं आहे. ही भेट वरवर पाहता आरक्षणाबद्दल असल्याचे सांगितले जात असले तरी यामागे वेगळीच खेळी असल्याचे दिसते. थोरल्या पवारांना आरक्षण प्रश्नासंदर्भात खेचून त्यांना घेरण्याची रणनीती तर नाही ना, असा प्रश्न उपस्थित होतो. कारण छगन भुजबळ यांचे आजपर्यंतचे राजकारण पाहता ते पडद्याआडून सत्तेच्या सारीपाटावर वेगळ्याच सोंगट्या टाकतील अशी शंका आहे. या भेटीतून बऱ्याच गोष्टी साधण्याचा महायुतीचा प्रयत्न असू शकतो असा कयास आहे. किंबहुना दोन्ही राष्ट्रवादीमध्ये काही वेगळेच शिजते. नेमके या भेटीतून भुजबळांना काय प्रक्षेपित करायचे आहे यासंबंधी आपण आज आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी पत्रकार संजय कोळसे. Inside Story मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत छगन भुजबळ आणि शरद पवार यांच्या भेटीची Inside Story. छगन भुजबळांनी या भेटीबद्दल पत्रकार परिषद घेत शरद पवारांसोबत त्यांची आरक्षणाबद्दल चर्चा झाल्याचे सांगितले. छगन भुजबळ म्हणाले की पार्टीकडून नाही तर एक आमदार म्हणून त्यांना मी भेटायला गेलो होतो. शरद पवार आज मुंबईमध्ये आहे अशी माहिती त्यांना मिळाली, म्हणून त्यांना सिल्व्हर ओकवर भेटायला छगन भुजबळ गेले. आरक्षण प्रश्नावरून महाराष्ट्राची स्थिती खराब आहे. मराठा आणि ओबीसीमध्ये तेढ निर्माण होत आहे. शरद पवार हे राज्याचे आणि देशाचे मोठे नेते आहेत. त्यांनी ओबीसी आरक्षणासाठी देखील मोठी भूमिका बजावली होती. त्यांनी पुढे येऊन यावर मार्ग काढायला हवा अशी गळ शरद पवार यांना घातल्याचे भुजबळ यांनी सांगितले.
यावर शरद पवार म्हणाले की 1-2 दिवसात ते मुख्यमंत्री यांच्याशी बोलून बैठक घेतील. याबद्दल पत्रकार परिषदेत छगन भुजबळांनी सविस्तर माहिती दिली. त्यातील फक्त सारांश या ठिकाणी मी तुम्हाला सांगितला. छगन भुजबळ यांच्या पत्रकार परिषदेचे अनेक अर्थ काढले जात आहेत. अजित पवार तिसरी आघाडी उभी करणार असल्याची चर्चा असताना छगन भुजबळ यांनी अचानकपणे शरद पवारांची भेट घेतली आणि यानंतर राजकीय पातळीवर मोठी चर्चा सुरू झाली. विशेष म्हणजे या भेटीनंतर अवघ्या काही वेळात त्यांनी पत्रकार परिषद घेत आपली भूमिका स्पष्ट केली. छगन भुजबळ यांच्या पत्रकार परिषदेचे अनेक अर्थ काढले जात आहेत. पत्रकार परिषदेच्या आधीपर्यंत छगन भुजबळ तिसऱ्या आघाडीच्या मुद्द्यावरून नाराज असल्याने मोठी भूमिका घेऊ शकतात असं म्हटलं जात होतं. त्यामुळे सर्वांचंच भुजबळांच्या पत्रकार परिषदेकडे लक्ष होतं. छगन भुजबळांनी ओबीसी मराठा वाद सोडविण्यासाठी थेट शरद पवारांचं घर गाठलं. यावेळी त्यांच्यामध्ये अनौपचारिकपणे चर्चा झाल्याचं भुजबळांनी स्वतः सांगितलं. या भेटीतून काय मेसेज देण्याचा त्यांचा प्रयत्न होता हे आपण पाहूया. भुजबळांनी आपली ओबीसी प्रतिमा आणि सामाजिक सलोखा राखण्याची भूमिका आखण्याचा प्रयत्न केल्याचं यातून दिसतंय. दुसरा मुद्दा, लोकसभा निवडणुकीनंतर महायुतीने जो राजकीय पट मांडला त्यातील महत्त्वाचं हे पाऊल आहे. महाराष्ट्रातील सध्याच्या सामाजिक परिस्थितीचा विरोधक फायदा घेत असल्याचं दिसत आहे. महाराष्ट्राचे जाणकार नेते असलेले शरद पवार यांनाच हा मुद्दा सोडवायचा नसल्याचं नरेटिव्ह महायुतीकडून सेट केला जात आहे. राज्य सरकारने जरांगेंनी डेडलाईनपूर्वी एक बैठक बोलावली होती, मात्र या बैठकीला विरोधी पक्षाचा एकही नेता उपस्थित राहिला नव्हता. त्यामुळे विरोधक महाराष्ट्रातील सामाजिक परिस्थितीचा फायदा घेत असल्याचा नरेटिव्ह सेट केला जात असल्याचं राजकीय तज्ज्ञांचं म्हणणं आहे. याच्या पुढचा मुद्दा असा आहे की छगन भुजबळ यांनी शरद पवारांची भेट घेतली असल्याचं अजित पवारांना सांगितलं नाही, तर त्यांनी ही गोष्ट प्रफुल्ल पटेलांना सांगितलं. प्रफुल्ल पटेल यांचे दिल्लीतील भाजपाशी चांगले संबंध असल्याचं सांगितलं जातं. या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आगामी विधानसभेसाठी भाजपचा प्लॅन ठरल्याचं विश्लेषण राजकीय तज्ज्ञांनी व्यक्त केलं आहे.
महाराष्ट्रातील सामाजिक राजकारण जितकं पवारांना समजतं तितकंच भुजबळांनाही समजतं, हे आजच्या पत्रकार परिषदेवरून स्पष्ट होत आहे. सत्ताधाऱ्यांना सर्व समाजाला सोबत घेऊन काम करण्याची भूमिका असली तरी विरोधी पक्षांनीही या विषयावरील आपली भूमिका स्पष्ट करावी यासाठी महायुतीकडून विविध पद्धतीने दबाव आणला जाऊ शकतो. राज्यातील ओबीसी मराठा वाद विरोधकांसाठी फायदेशीर ठरतोय असं दिसतंय. महायुतीला लोकसभेत याचा फटका बसला. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत अडचणीचे ठरणारे प्रश्न सोडविताना ओबीसी मराठा मुद्द्यावरून विरोधी पक्षांनाच घेरण्याचा प्रयत्न केला जात आहे. मराठवाडा विद्यापीठ नामांतराच्या प्रकरणात शरद पवारांनी त्यावेळी महत्त्वाची भूमिका बजावली होती. राज्यातील ज्येष्ठ आणि जाणकार नेता म्हणून राज्याला ढवळून निघणाऱ्या ओबीसी मराठा वाद सोडविण्यासाठी त्यांनी पुढाकार घेत नसल्याचं नरेटिव्ह महायुतीकडून तयार केलं जात आहे. या प्रकरणात शरद पवारांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करण्याचा महायुतीचा प्रयत्न आहे. शरद पवार पुढील 2 दिवसात मुख्यमंत्र्यांशी बोलणार असल्याचं छगन भुजबळ यांनी आजच्या पत्रकार परिषदेत सांगितलं. त्यामुळे शरद पवार नेमकी काय भूमिका घेणार आहेत याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. शरद पवारांइतका महाराष्ट्र कुणालाही कळत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे शेवटी महाराष्ट्रातील प्रश्न सोडविण्यासाठी शरद पवारांची गरज लागली अशी ही प्रतिक्रिया काही राजकीय तज्ज्ञांकडून व्यक्त केली जाते. ओबीसी मराठा वाद सोडविण्यासाठी शरद पवारांनी पुढाकार घ्यावा अशी भूमिका छगन भुजबळ यांनी व्यक्त केली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून काही आमदार शरद पवार गटात प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत काय, त्यात छगन भुजबळ देखील असू शकतात असेही काही जाणकारांचे मत आहे. तुम्हाला या भेटीमागे काय हेतू आहे असे वाटते याबद्दल आम्हाला जरूर कळवा. आमच्या Inside Story चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.